भैरवीच्या समोर आलं अनिशचं सत्य. अनिश आणि भैरवी यांच्या नात्याचा होणार शेवट. ashok mama ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनलेली आहे. यातील नवीन वळण आणि ट्विस्ट नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. तर मालिकेतील ashok mama या पात्राचा अभिनय सर्वांनाच खूप आवडतो. या मालिकेतील अपकमिंग ट्रॅकमध्ये भैरवीसमोर अनिशचं सत्य आलेलं आहे. भैरवी अनिशला कॉल करून सांगते की मुलांची शाळेतून ट्रिप चालली आहे, तर त्याची फीस मी उद्या भरणार आहे. यावर अनिश थोडा आश्चर्यचकित होतो. तर अचानक एक अनोळखी व्यक्ती येऊन भैरवीला सांगतो की अनिशने ज्या माणसाकडे पैसे इन्व्हेस्ट केले होते रिटर्न मिळवण्यासाठी, तो माणूस माझे देखील पैसे घेऊन गेला आहे. अनिशचे सात लाख रुपये त्या माणसाने बुडवले आहेत. तर जेव्हा हे सत्य भैरवीला कळेल तेव्हा ती अनिशला माफ करेल का? का अनिश आणि भैरवी यांच्या नात्याचा होणार शेवट? हे बघण्यासाठी ashok mama ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.